नमस्कार, मी दिव्या सुभाष पुगावकर.
नमस्कार, मी अक्षय घरत आणि ही दिव्या घरत.
<laughs> ओके, आज आम्ही आलो आहोत शेलार मामा फाऊंडेशन आयोजित चैत्र नवरात्रोत्सव आणि महाचंडी याग, जे सुशांत शेलार सर आणि साक्षी शेलार मॅम यांनी आयोजित केलं आहे. इथे येऊन खरंच खूप छान वाटतं. लग्नानंतर पहिली इतकी मोठी पूजा ही आमच्या हस्ते इथे घडते आणि हा मान आम्हाला सुशांत शेलार सर आणि साक्षी मॅम यांनी दिला, त्यासाठी मी खरंच खूप खूप आभारी आहे त्यांची.
हां, अगदी लास्ट मंथमध्ये आमचं लग्न झालं आणि लग्नाच्या पूजेनंतर प्रथमच एका महिन्यात आम्हाला जर हा योग मिळतो आणि हा मान मिळतो, ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि मी पण साक्षी मॅम आणि सुशांत शेलार सरांचं खूप अभिनंदन करतो आणि धन्यवाद आभार व्यक्त करतो त्यांचं आम्हाला इथे बोलवल्याबद्दल.
ह्या चांगल्या एवढ्या योगामध्ये तुमचा हा जुळून कसा काय आला, कसा काय ठरलं म्हणजे?
म्हणजे आता काही गोष्टी मला ऑलरेडी माहीत होत्या. आता साक्षी मॅम यांनी सांगितलं की त्यांचं मुळात असं ठरलं होतं की हे दुसरं वर्ष आहे खरं तर चैत्र नवरात्रोत्सवचं. तर त्यांचं असं ठरलं होतं की ज्या आपल्या इंडस्ट्रीतल्या मुली आहेत, ज्यांची आता लग्न झाली आहेत, सो त्यांनाच आपण इथे पूजेचा मान देऊन पूजेला बसवूयात वगैरे असं त्यांचं आपापसात डिस्कशन सुरू होतं. सो आमचे जे प्रोड्युसर आहेत, म्हणजे जी मालिका माझी आता सुरू आहे लक्ष्मी निवास झी मराठीवर, तर त्याचे प्रोड्युसर सुनील भोसले सर यांना कदाचित साक्षी मॅम का सुशांत सरांनी विचारलं की दिव्या बसेल का, तर ते म्हणाले हो हो, तिचं नुकतंच लग्न झालं आहे, मी विचारतो तिला. आणि आमच्या शूटिंगच्या दरम्यान सर जेव्हा सेटवर आले होते त्यांनी मला पटकन बाजूला बोलवलं, दिव्या जरा ये, तुझ्याशी 2 मिनिटं बोलायचं आहे. म्हटलं काय झालं सर, तर म्हणे असं असं आहे आणि माझी पण इच्छा आहे आणि खूप छान योग आलाय, समोरून तुला विचारलं जात आहे तर तू बसावंस असं मला वाटतं, तू तुझ्या नवऱ्याला एकदा विचार. मी अक्षयला विचारलं, अक्षय म्हणाला की हो चालेल ठीक आहे आपण बसूया. आणि इतक्या इझिली म्हणजे माहीत नव्हतं असं काही होणार आहे. आणि त्यात सोने पे सुहागा म्हणजे आज रामनवमी आहे आणि आजच्याच दिवशी आम्ही इथे पूजेला आलो आहोत. एक पूजा आमची झाली आहे, जो महाचंडी याग आहे, जो होम आहे तो अजून बाकी आहे, तो आता लवकरच होईल संपन्न. पण खूप छान वाटतं इथे येऊन, खूप प्रसन्न वाटतंय. आणि जसं मी मगाशीही एका interviewमध्ये म्हटलं की इथे आल्यानंतर ज्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तुम्हाला फील होतात, जी पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला जाणवते ना, ती अगदीच तुमचा ऑरा क्लीन करते आणि तीच पॉझिटिव्ह एनर्जी आम्ही घेऊन आता इथून जाणार आहोत.
सर, तुमचा काय अनुभव होता की जेव्हा वहिनी तुम्हाला विचारलं तर तुमचे काय थॉट निर्माण तयार झाले त्या पूजेच्या वेळी?
नाही, असे काही थॉट्स निर्माण नाही झाले. मी ओके असतो नेहमी, ती काही विचार त्याच्यासाठी. आणि माझ्या डेट्स अवेलेबल होत्या मला आणि आज संडे होता, त्यामुळे अजूनही मला पॉसिबल झालं यायला. तर मी त्याच वेळेला तिला सांगितलं हा काही प्रॉब्लेम नाही, किती वेळाचा असेल? ती बोलली एवढ्या एवढ्या वेळाचा असं असं असेल. तर मी बोललो काही प्रॉब्लेम नाही.
तर संडे नसता तर काय केलं असतं मग?
मग मॅनेज केलं असतं, सुट्टी काढली असती किंवा मॅनेज केलं असतं.
कारण जोडप्याने येणं जास्त गरजेचं होतं मला असं वाटतं.
म्हणजे
आणि हा मान मिळाला आम्हाला लग्नानंतर लगेचच, तर तो मिस नव्हता करायचा.
तो आम्हाला मिस नव्हता करायचा.
आणि अजून गोष्ट, आज रामनवमी आहे आणि ज्या देवीची आम्ही पूजा केली, आज जो शेवटचा दिवस आहे, भैरी भवानी, ती दिव्याची कुलदेवता आहे.
बरोबर.
कुलस्वामिनी आहे.
तर जाता जाता आपल्या या भाविकांना व आपल्या प्रेक्षकांना काय तुम्ही संदेश देणार ह्या अध्यात्मात्मक किंवा आपल्या सिरियल मार्फत ते चाललंय ते त्याच्याबद्दल?
सगळ्यांना हेच सांगायचं आहे मला की जर शक्य असेल, खरं तर आज शेवटचा दिवस आहे, उद्या देवीचं विसर्जन आहे, पण जर तुम्हाला शक्य असेल आज इथे येणं तर नक्की या आणि देवीचं दर्शन घ्या. जे मी तुम्हाला म्हटलं की ज्या पद्धतीने इथे तुम्हाला एक एनर्जी फील होते किंवा छान वाटते, प्रसन्न वाटतंय, तोच अनुभव तुम्हालाही मिळावा अशी माझी इच्छा आहे. तर नक्की या. लोअर परेल ब्रिजच्या एक्झॅक्ट खाली तुम्हाला इथे देवीचा हा मंडप लागलेला दिसेल आणि म्हणजे जे भक्तजन आहेत त्यांना इथे येण्यासाठी प्रवेश अगदी मोफत आहे. सो नक्की या आणि देवीचं दर्शन घ्या.
तर तुम्ही काय सांगा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा तुमच्या?
नाही, आता दिव्याने सांगितलं तेच सांगणार, पण खूप छान अनुभव आहे इथे आल्यानंतर.
आणि खूप छान अरेंजमेंट केली आहे sir.
जसं हिने सांगितलं, आयोजन खूप मस्त आहे, आयोजन खूप छान आहे. आणि एवढंच सांगेन, इथे आल्यावर खूप पॉझिटिव्ह फील होतं. इथे यायचं, दर्शन घ्यायचं, तीच पॉझिटिव्हिटी आपण दुसऱ्यांना स्प्रेड करायची, एवढंच सांगेन.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you.